नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नवापूर तालुक्यातील खांडबारा परिसरात कोकणी समाजाचे कुलदैवत असलेल्या डोंगऱ्यादेव उत्सवाला पारंपरिक उत्साहाची सुरुवात झाली असून गावोगावी भक्तिभाव आणि जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळत आहे. शुक्रवारी सुरू झालेल्या या उत्सवात परिसरातील कोकणी बांधव मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. प्रत्येक गावात आकर्षक सजावट, पारंपरिक पोशाख आणि ढोल ताशांच्या निनादात लोकनृत्यांच्या तालावर सर्व परिसर दुमदुमून गेलाय. घुंगरू, काठी, बांबू यांच्या लयबद्ध हालचालींनी सदर केलेले नृत्य विशेष आकर्षण ठरत आहे. उत्सवाच्या निमित्ताने बाहेरगावी असलेले शेकडो कोकणी बांधव गावी परतत असून सामाजिक एकोपा व परंपरेचे दर्शन घडत आहे. काकरपाडा येथे आयोजित कार्यक्रमाला विविध मान्यवरांनी भेट देत उत्सवाचा आनंद लुटला. वाटवी गावातील सामाजिक कार्यकर्त्या सौ लैला कोकणी, खांडबारा ग्रामपंचायत सदस्या तारकेश्वरी नाईक, बोरचक सरपंच राहुल नाईक, मेहंदीपाडा सरपंच प्रकाश गावित तसेच प्रमिला पडवी यांनी उपस्थित राहून भाविकांचे आशीर्वाद घेतले. यावेळी सौ लैला कोकणी यांच्या हस्ते भाविकांना कुर्ते व गमछा वाटप करण्यात आले. Purushottam Ahirrao, Navapur live, Khandbara.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.